वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ. निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वराय. गुरुर्साक्षात् परब्रह्मं तस्मै श्री गुरवे नमः. गुरुर्साक्षात् परब्रह्मं तस्मै श्री गुरवे नमः. आजच्या कथेच्या भागामध्ये देव देव या बाबतीत आपण प्रकाश टाकणार असून देव या शब्दांचे शास्त्रामध्ये दहा अर्थ असून त्यापैकी तीन महत्वाचे वाटतात. ते म्हणजे नंबर एक, ज्यांच्याकडे दिव्यता आहे तो देव. नंबर दोन, सर्व प्राणी मात्रांना सर्व जो देतो तो देव. आणि तिसरा म्हणजे दिव्य धातूपासून झालेला देव. दिवा म्हणजे तो देव, कारण तो सर्वांना प्रकाश देतो.
आपल्या हिंदू धर्मामध्ये आपण तेहतीस कोटी देव मानतो. तेहतीस कोटी देव मानतो. तर तेहतीस कोटी ही संख्या नसून तेहतीस कोटी ही संख्या नसून ते तेहतीस प्रकारचे देव आहेत. मराठीमध्ये आपण जसा प्रकार हा शब्द वापरतो तसा कोटी हा संस्कृतमधला प्रकारासाठी वापरला जाणारा शब्द असून आपले प्रमुख जे तेहतीस देव आहेत त्यामध्ये बारा आदित्य, अकरा रुद्र, बारा आदित्य, अकरा रुद्र, अष्टवसू, आठ वसू आणि दोन अश्विनी कुमार असे तेहतीस प्रकारचे देव असून माऊलींच्या ज्ञानेश्वरीतील एका ओवीमध्ये हे सर्व देव आलेले आहेत. ते म्हणजे हे रुद्रादित्यांचे मेळावे, वसुहन साध्य आगवे, अश्विनी देव विश्वदेव विभवे, वायू हे जी. माऊली म्हणतात हे रुद्रादित्यांचे मेळावे, वसुहन साध्य आगवे, अश्विनी देव विश्वदेव विभवे, वायू ही हे जी. मी तुम्हाला जे आपले तेहतीस प्रकारचे देव सांगितले त्यांची आपण बेरीज करू. बारा आदित्य म्हणजे बारा अधिक अकरा रुद्र म्हणजे तेवीस, आठ वसू अष्टवसू तेवीस अधिक आठ एकतीस आणि दोन अश्विनी कुमार असे तेहतीस प्रकारचे आपले देव असून माऊलींनीही ज्ञानेश्वरीमध्ये त्या देवतांची पुष्टी केलेली आहे. शास्त्रात चार प्रकारचे देव सांगितले आहेत: अधिष्ठातृ, मर्त्य, नैमित्तिक आणि नित्य. आता नंबर एक पाहू, अधिष्ठात्र देव म्हणजे ग्रामदैवता, ग्रहदैवता आणि वास्तुदैवता. जोपर्यंत गाव आहे तोपर्यंत ग्रामदैवता, गाव मोडल्याच्या नंतर ग्रामदैवता संपली. जोपर्यंत घर व्यवस्थित आहे ते पडल्या जात नाही, त्यामध्ये मानव राहतात, ती ग्रहदैवता आणि ती वास्तुदैवता किंवा ग्रहदैवता संपुष्टात ती घर पडल्यानंतर येते. यांना शास्त्र मान्यता आहे. नंबर दोन म्हणजे मर्त्यदेव. मर्त्यदेव या पृथ्वी तलावरून पुण्य करून, या पृथ्वी तलावरून पुण्य करून स्वर्गात गेले, दिव्य भोग भोगले आणि परत मृत्यूलोकी आले, त्यांना मृत्यदेव म्हणतात. माऊलीच्या भाषेमध्ये सांगायचे झाले तर माऊली म्हणतात, मग पुण्याची पावती सरे, सवे इंद्रपणाची उटी उतरे, येऊ लागती माघारे मृत्यू लोका. ज्या बाबांनो, ज्या वेळेला आपले पुण्य संपते त्यावेळेला परत आपणाला मृत्यू लोकावरच यावे लागते. कारण पुण्य हे फक्त मनुष्य जन्मामध्येच करता येते. कारण आपण देवांची पूजा करून आपल्या झोळीमध्ये, आपल्या पदरामध्ये आपण पुण्य पाडून घेऊ, परंतु स्वर्गामध्ये जे देवलोक आहेत ते पूजापाठ काहीही करू शकत नाही. या पृथ्वी तलावर ज्या वेळेला ते आपल्यासारखाच मानव जन्म घेऊन आपल्या पदरी पुण्याचे गाठोडे बांधून स्वर्गामध्ये जाऊन चांगल्या प्रकारचे नाना प्रकारचे उत्तम भोग भोगून देवांचा राजा इंद्र यांना सुद्धा परत पृथ्वी तलावर यावे लागते. हे समजण्यासाठी तुम्हाला एक मी उदाहरण देतो. जोपर्यंत आपल्या खिशामध्ये पैसे आहेत तोपर्यंत आपण नाना प्रकारच्या साधनांचा भोग घेऊ शकतो, परंतु ज्या दिवशी आपल्या खिशातील पैसे संपतील त्यावेळेला आपणास कोणतीही सुखसुविधा घेता येणार नाही. तसेच त्याचप्रमाणे या पृथ्वी तलावर पुण्य कमवून भगवंताचे नाम संकीर्तन करून जे देवलोक स्वर्गामध्ये आनंद उपभोगतात आणि त्यांच्या पदरी असलेला पुण्याचा साठा संपल्यानंतर त्यांना परत या पृथ्वी तलावर येऊन परत पुण्याचं गाठोडं आपल्या पदरी बांधावंच लागणार. म्हणून तुकाराम महाराजांनी आपल्या अभंग काव्यामध्ये सुंदर लिहिलेले आहे, स्वर्गीचे अमर इच्छिता ती देवा, स्वर्गीचे अमर इच्छिता ती देवा, मृत्युलोकी व्हावा जन्मामा. स्वर्गातले देव सुद्धा भगवान महाविष्णू नारायण देवादिदेव महादेव यांच्याकडे, ब्रह्मदेवाकडे मृत्यू लोकामध्ये आमचा जन्म व्हावा म्हणून वारंवार विनंती करत असतात, परंतु त्यांना या मृत्यू लोकामध्ये, या पृथ्वी तलावर जोपर्यंत त्यांचे पुण्य संपत नाही तोपर्यंत जन्म मिळणे दुर्लभ आहे. बाबांनो, आपणाला हा मनुष्य जन्म लाभलेला आहे. आपण सर्व काही या जन्मामध्ये करू शकतो, परंतु आपण या प्रापंचिक मोहामध्ये, या प्रपंचामध्ये, प्रपंचरूपी मोहामध्ये अडकून पडल्यामुळे आपल्या जीवाचे कल्याण करून घेणे आपणाला दुरापास्त होत आहे. कारण यांचे एक उदाहरण मी आपणास सांगतो. एक माकड एकाच्या घराच्या छतावर घराच्या छतावर जाऊन छोट्याशा मडक्यामध्ये असलेल्या शेंगा, भुईमुगाच्या शेंगा काढून घेऊन खाण्याचा प्रयत्न करतो. मोकळा हात त्या माकडाचा त्या मडक्यामध्ये जातो, परंतु ज्यावेळेला ते हातामध्ये शेंगा खाण्यासाठी घेतय त्यावेळेला त्या माकडाचा हात त्या मडक्याच्या बाहेर येत नाही. आणि त्या माकडाला शेंगा खाण्याचा जो मोह झालेला आहे तो सुटत नाही तोपर्यंत त्या शेंगांचा जो मालक आहे तो येऊन त्या माकडावर वार करतो, त्याला पकडतो. तसेच आपल्या या मानवी जीवाचे सुद्धा मोहामध्ये अडकल्यामुळे असेच होत आहे, कारण आपण या प्रापंचिक मोहामध्ये पडलो असल्यामुळे भगवान नाम संकीर्तनाकडे आपले दुर्लक्ष होत असते आणि हा काळरूपी जो सर्प आहे तो आपल्यावर कधी येऊन घाला घालील ते आपल्या लक्षात येत नाही, कारण आपण या प्रापंचिक मोहामध्ये अडकलेलो असतो आणि एक दिवस हा काळरूपी सर्प आपल्यावर घाला घालतो आणि आपण या जगाचा अखेरचा निरोप घेतो. म्हणून बाबांनो, वेळीच सावध होऊन प्रभूचे नाम संकीर्तन करा, हरिहरांचे स्मरण करा, कारण आपल्यासोबत आपले फक्त चांगले कर्म येणार आहेत. हा हाडा मांसाचा गोळा स्मशानामध्ये गेल्यानंतर चितेमध्ये तो जळून जाणार आहे. आपल्यासोबत जे ज्ञान इंद्रिय आहे, चांगले सत्कर्म केलेले आहेत, तेच आपल्यासोबत येणार असून जेवढे काही आपले आयुष्य झालेले असेल आणि उर्वरित राहिलेले असेल, एक क्षणाचाही विलंब न लागता प्रभू नाम संकीर्तनाकडे लीन होऊन आपण आपला उद्धार करून घ्यावा. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. आपण जेथे असाल तेथे शांत ठिकाणी भगवंताचे नाम संकीर्तन करा. तुकाराम महाराज सुंदर अशा काव्यपंक्ती लिहितात, त्यातील सर्वात महत्वाची काव्यपंक्ती म्हणजे नाम संकीर्तन साधन पै सोपे जळतील पापे जन्मांतरीची. नाम संकीर्तन साधन पै सोपे जळतील पापे जन्मांतरीची. न लगती सायास जावे वनांतरा सुखी येतो घरा नारायण. ठाईच बैसोनी करा एक चित्त आवडी अनंत आळवावा. राम कृष्ण हरी विठ्ठल केशवा मंत्रा जपावा सर्व काळ. अहो, नाम संकीर्तन केल्यानंतर नामाच्या चिंतने बारा वाटा पळती विघ्ने. आपण प्रभूचं नाम संकीर्तन केल्यानंतर आपल्या समोर विघ्न सुद्धा थांबणार नाही. नामे तरला नाही कोण ऐसा मज द्यावा निवडून. असे कितीतरी उदाहरण आहेत जे की नाम संकीर्तनामुळे या जडजीवाचा उद्धार झालेला आहे. आणि या कलियुगामध्ये या कलियुगामध्ये फक्त नाम संकीर्तन, नाम संकीर्तन, प्रभूचे नाव घ्या. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.